नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी शहरातील कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे आणि त्यांच्या कल्याणासाठी आम्ही हे शेल्टर उभारत आहोत येथे केवळ आश्रयाच नव्हे तर श्वानांची नसबंदी लसीकरण पुनर्वसनाची सुविधा उपलब्ध होईल पुढील टप्प्यात मुक्त कोंडवाड्यामध्ये गायघोडे अन्य भटकी जनावरे यांच्यासाठी बावीस हजार चौरस फुटांमध्ये निवारा केंद्र उभं करणार आहोत आयुक्त श्री सत्यम गांधी उपायुक्त श्री निखिल जाधव यांनी सांगितलं आहे की हे शेल्टर सांगलीला प्राणी मैत्रीपूर्ण शहर म्हणून ओळख मिळवून देईल स्थानिक पशुवैद्यकीय तज्ज्ञ आणि स्वयंसेवी संस्थांसह आम्ही हे काम जलदगतीनं पूर्ण करू नागरिकांचा सहभाग यशस्वीतेसाठी महत्त्वाचा ठरेल महापालिकेच्या या उपक्रमाच्या पुढील टप्प्यात भटक्या जनावरांसाठी स्वतंत्र कोंडवाडा सुरक्षेसाठी कंपाऊंड भिंत प्राण्यांसाठी मुक्तसंचार क्षेत्र विकसित करण्यात येणार आहे या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये एकूण अठ्ठावीस हजार चारशे सहा चौरस फूट जागेमध्ये दोन टप्प्यात प्रकल्प पहिल्या टप्प्यात सहा हजार पाचशे बावन्न चौरस्फोट क्षेत्रामध्ये डॉग शेल्टर युनिट एकशे पन्नास श्वानांना ठेवण्याची क्षमता दैनंदिन कामकाजासाठी कार्यालय जखमी श्वानांवर उपचारासाठी पशुवैज्ञ वैद्यकीय अधिकारी स्वतंत्र वॉशिंग युनिट आजारी आणि रेबीज श्वानांसाठी विलगीकरण कक्ष श्वानांच्या खाद्य साठवणुकीसाठी स्टोरम कर्मचारी स्वच्छताग्रह सुविधा श्वान दत्तक प्रक्रिया नोंदणी कार्यालय श्वानांसाठी केअर युनिट सांगलीवाडी येथील जकातनाका या ठिकाणी सदरचे निवारा केंद्र होणार आहे नमस्कार मी निखिल जाधव उपायुक्त सांगली कुपवाड शहर महानगरपालिका शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा बसण्यासाठी तसेच त्यांच्या नसबंदी लसीकरण आणि आरोग्यविषयक इतर प्रश्नांसाठी आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेने अत्याधुनिक अशा प्रकारचे एक डॉग शेल्टर किंवा श्वान निवारा केंद्र उभारण्याचं ठरवलेलं आहे हे श्वान निवारण केंद्र हे आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या सर्व मार्गदर्शक तत्वांना मान्य ठेवून त्या पद्धतीनेच बांधण्यात येणार असून यामध्ये नसबंदी लसीकरण तसेच भटक्या श्वानांच्या इतर आरोग्यविषयक गोष्टींची दक्षता घेतली जाणार आहे एकूण सध्याच्या टप्प्यामध्ये दीडशे श्वानांना ठेवण्याची प्रक्रिया आपण इथे सुरू करत आहोत